pm kisan yojana हप्त्यापासून हे शेतकरी कायमचे बाद. pm kisan ही शंभर टक्के केंद्र शासनाची योजना असून या योजनेस भारत सरकारचे शंभर टक्के अर्थसहाय्य आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबांना प्रतिवर्ष रु. सहा हजार उत्पन्न पाठबळ म्हणून लाभ देण्यात येणार आहे. या योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या म्हणजे पती, पत्नी व त्यांची अल्पवयीन अठरा वर्षाखालील मुले अशी आहे. राज्य शासन आणि केंद्रशासित प्रदेश हे अशा शेतकरी कुटुंबांची ओळख पडताळणी करतील जे या योजनेंतर्गत विहित निकषांप्रमाणे पात्र असतील. या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे करण्यात येणार आहे. या योजनेसाठी अनेक अपात्रतेच्या अटी आहेत. योजनेचे अपात्रतेचे निकष. खालील उच्च आर्थिक श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. सर्व संस्थात्मक जमीनधारक अशी शेतकरी कुटुंब जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहेत. संवैधानिक पद धारण करणारे केलेले आजी व माजी व्यक्ती, आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा, विधान परिषद सदस्य, आजी माजी महानगरपालिकेचे महापौर, आजी माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष. केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी, शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील कार्यालयांमधील आणि स्वायत्त संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी कर्मचारी. चतुर्थ श्रेणी गड्ड वर्ग कर्मचारी वगळून सर्व निवृत्तीवेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्तीवेतन रु. दहा हजार किंवा त्यापेक्षा जास्त आहे. चतुर्थ श्रेणी गड्ड वर्ग कर्मचारी वगळून मागील वर्षात आयकर भरलेल्या सर्व व्यक्ती. नोंदणीकृत व्यावसायिक डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखापाल, सी ए वास्तुशास्त्रज्ञ, ई क्षेत्रातील व्यक्ती या योजनेसाठी पात्र नसणार आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.